महाड तालुक्यातील वरंधा घाटात माझेरी गावाच्या वळणाजवळ आज अकरा वाजताच्या सुमारास पिकअप पलटी होऊन अपघात घडलाय. या अपघातामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये, पण एक महिला आणि काही जण गंभीर आणि किरकोळ जखमी झालेत. जखमी झालेले प्रवासी जालन्याहून महाडमध्ये रमाबाई जयंतीसाठी आलेले होते. महाड चवदार तळेमध्ये आज सकाळी दर्शन घेऊन पुन्हा जालन्याला जात असताना वरंधा घाटात हा अपघात घडला. या पिकअप गाडीमध्ये सतरा ते अठरा प्रवासी होते. यापैकी दोन पुरुष तर इतर सर्व महिला होत्या. पिकअप गाडीमध्ये जास्त प्रवासी असल्याकारणानं मोठ्या वळणावरती आले तेव्हा पिकअप गाडी पलटी झाल्याचं समजतंय. घटनास्थळी प्राथमिक आरोग्य केंद्र वरंध एकशे दोन ॲम्ब्युलन्स चालक अशोक जाधव यांनी काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स घटनास्थळी पोहोचवली आणि डॉक्टर श्रद्धा सुर्वे यांनी जखमींची तपासणी करून जखमींना अधिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय महाडमध्ये पाठवले. पण पोलीस प्रशासनाला ह्या अपघाताची माहिती मिळाली नसल्याचं समजतंय.
हां, बोला.
आम्ही जालन्याहून येत होतो. रमाबाई जयंती होती, त्याच्यामुळं आम्ही सगळे पिकअपमध्ये तिथून गावी आलो होतो इकडं.
हं.
रमाबाई जयंती झाली, त्याच्यामुळं आम्ही चाललो वरण गावामधून, तर जाता जाता तिथं समोर घाटामध्ये आमची गाडी पलटी झाली.
हं. घाटामध्ये ॲक्सिडेंट झाला. तुमच्याकडे गाडी कुठली होती?
पिकअप होतं.
पिकअप होती.
हम्म.
ठीक आहे.